तो आपला प्रवास संपेल आणि खऱ्या अर्थाने त्या सुतगिरणीच्या कामाला सुरुवात होईल. ठीक आहे, मी माझं जवळपास सगळंच सगळ्यांना माहिती आहे की मी काय केलंय, त्याच्यामुळेच तुम्ही मला निवडून दिलंय, त्याच्यामुळे त्या जास्त डीप जाणार नाही. पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पाचोरा पीपल बँकेचे अतुल भाऊ, आपले प्रशांत भाऊ आणि त्यांचं सर्व संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करेल की त्यांनी या बँकेला, खरं म्हणजे मलाही कधी कधी भाऊ तुमचा संताप यायचा, येतो अजून बी, पण ह्या सगळ्या विषयावर जर प्रामाणिकपणे आपलं मत कोणी विचारलं तर या संस्थेवर अशी व्यक्ती जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत ही संस्था आम्ही एका विकासाच्या उंचीवर किंवा तिच्या आर्थिक मजबूतीवर आपण नेऊ शकत नाही. ह्या संस्था चालवण्याच्यासाठी बरं एक नाही दोघी बी सी आहेत, त्याच्यामुळे अशा ह्या बँकांना जर का, कारण आजची जर का आपण परिस्थिती पाहिली आणि ह्या अशा बँकिंग क्षेत्रातल्या इतक्या कठीण परिस्थितीमध्ये एखाद्या बँकेला तीन चार वर्ष अतिशय श्रम घेऊन इथपर्यंत आणणं ही खरं म्हणजे इतकी साधी सोपी गोष्ट नाही. निश्चितपणे एखादा जर का कर्जदार आला आणि त्यांनी काही नियमाच्या बाहेर जाऊन कर्ज मागितलं, त्यांना हवी असलेली प्रॉपर्टी दिली नाही किंवा नियमात ते कर्ज बसत नसेल तर हे दोघेही सी आहेत, त्याच्यामुळे ते देऊ शकत नाही. तेवढ्या पुरतं कदाचित कर्जदारला ते वाईट वाटेल, परंतु हा खऱ्या अर्थाने या दोघांना किंवा या बॉडीला जे बसवलेलं आहे ते खऱ्या अर्थाने या बँकेचे रखवालदार म्हणून आपण बसवलेलं आहे. कारण या बँकेमध्ये एका सर्वसाधारण सभासदांचे, या सगळ्या ग्राहकांची जिथे पंच्याहत्तर कोटी रुपये डिपॉझिट होती ती या ग्राहकांनी तुम्हाला दीडशे कोटी रुपयाचे रखवालदार म्हणून बसवलेलं आहे. त्याच्यामुळे ते भांडवल सांभाळण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने तुमची आहे. वाटायला तर काय, एकच दिवस फक्त दुकान उघडं करा, नियम बाजूला ठेवा, तासाभरात तर आपलं सगळं दुकान आउट होईल. पण आपल्याला हे सगळं करत असताना जोपर्यंत आमचा डिपॉझिटर सभासद म्हणून आम्ही त्याला डोळ्यासमोर ठेवत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण बँकिंग क्षेत्रामध्ये विकास करू शकणार नाही. एका जिल्ह्यात आपल्या असलेल्या शाखा आता आपण पाच सात जिल्ह्यापर्यंत पोहोचलात. मी तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि कौतुक करत असताना आज खऱ्या अर्थाने माझा नागरी सत्कार आपण ठेवलाच, पण या नागरी सत्काराच्या बरोबर एक डिपॉझिटर्स लोकांना एक मोठी हमी तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी दिली की आपण काळजी करू नका, आम्ही तुमच्या दीडशे करोड रुपयाच्या डिपॉझिटचे रखवालदार आहोत, त्याच्यामुळे आपण अडचणीत येऊ शकणार नाही, अशा पद्धतीची हमी किंवा असा संदेश मला वाटतं आजच्या कार्यक्रमाच्या रूपाने आपण या सर्व पाच सात हजार सभासदांना पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या या ठिकाणी आपण दिलाय. त्याच्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो आणि अशाच पद्धतीची आपल्या बँकेची वाटचाल आपण करावी. मी देखील जिल्हा बँकेचा संचालक आहे, पण अजूनही एवढी मोठी जिल्हा बँक असताना आमचं साधं ए टी एम सुद्धा कुठल्या तालुक्यात अजून आलेलं नाही.
मग आम्ही अनेकदा प्रयत्न करतो की आपल्या म्हणजे प्रत्येक मिटिंगांमध्ये की आपलं एटीएम व्हावं, परंतु ह्या पाचोरा पीपलनी या चार वर्षामध्ये इतकी मोठी धडाडी घेतली, त्यांनी फक्त एटीएमच नाही तर सीडीएम सुद्धा त्या ठिकाणी उभं केलं. मी तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आपण सगळेजण, मी एकटा आमदार म्हणून या शहराची किंवा तालुक्याची प्रगती करू शकत नाही, आपण सगळेजण मिळून हे एक आपलं कुटुंब आहे आणि खऱ्या अर्थाने कुटुंबातला एखाद्या कर्ता पुरुषानेच फक्त काम करावं आणि बाकीच्यांनी मजा मारावं असं होत नाही. आपल्याला सगळ्यांना जोपर्यंत हातभार लागत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाची प्रगती होत नाही. आणि म्हणून मी एकट्यावर जबाबदारी न टाकता माझी तर आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं आव्हान आहे. आता तुमचं सगळं आटोपलं, माझ्या समोर फक्त शहरातला जो महत्वाचा विषय आहे तो म्हणजे पाण्याचा आहे की आम्ही आजही चार पाच दिवसाआड पाणी जाऊ शक देऊ शकत नाही. हे शल्य मी ऐन इलेक्शनच्या सभेत घेतलं की मी हे मला आजही शल्य याचं एकमेव कारण आहे की ते पाण्याची व्यवस्था मान्य बापूसाहेब केम बापू असताना त्या काळामध्ये तो आपला केटीवेअर झाला. त्यावेळेचं पाचोरा शहराचं पॉप्युलेशन मला वाटतं पंचवीस हजार होतं आणि आज सव्वा लाखाच्या पुढे ते पॉप्युलेशन आहे. तिथली पाणी पुरवठ्याची परिस्थिती म्हणजे तिथून येणारं पाणी आणि आत्ता ह्या दहा वर्षामध्ये आपल्या पाचोरा शहराचा झालेला विकास मला वाटतं जवळपास पंचवीस तीस किलोमीटरची पेरीफेरी मध्ये हे पाचोरा शहर वाढलं. येणारं पाणी आणि तिथून होणारं डिस्ट्रीब्युशन याचा ताळमेळच बसत नाही. त्याच्यामुळे किशोर आप्पा सारखे दहा आले तरी ते पाणी आपण रोज देऊ शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. याच्यासाठी आपण आता साठ करोड रुपयाची डिस्ट्रीब्युशन स्कीम, फिल्ट्रेशन प्लॅन हे तर मंजूर केलं, पण तिथून पाणी आपण उचलण्याकरता ज्या केटीवेअरची कपॅसिटी आहे ती महिन्याभराच्या वरती आपण ते पाणी जाऊ देत नाही. म्हणून मी पर्यायी व्यवस्था म्हणून आपण वाघूरवरून आपण ती व्यवस्था केली. जवळपास छप्पन किलोमीटरची पाईपलाईन आहे, दीड दोनशे करोड रुपयाचा तो प्रोजेक्ट आहे. आता ही नुसती पाईपलाईन आणायची नाही तर एक जवळपास सात आठ दहा पाण्याच्या टाक्या आणि ती छप्पन किलोमीटरची पाईपलाईन जोपर्यंत आपण आणत नाही, दोन फिल्ट्रेशन प्लॅन्ट, त्याची एजन्सी पी एम सी आपण नेमून टाकलेली आहे. येणाऱ्या वर्षभरात त्या देखील कामाला सुरुवात होऊन एक साधारणतः दोन वर्षाच्या आत असा मानस आहे की या शहराला शंभर टक्के दररोज किंवा एक दिवसाआड पाणी देऊ अशा पद्धतीची व्यवस्था आपण या शहरामध्ये बांधवांनो या ठिकाणी निर्माण करतोय. मी आता मला वाटतं जास्त होऊन जाईल, <clears throat> साडेबारा झाले, जाऊ दे, मला बी घाम फुट राहणार.
तर मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने मी सांगितलं की आपण अतुल भाऊंना या ठिकाणी त्यांच्या सगळ्या सवंगड्यांसह रखवालदार म्हणून आपण या बँकेमध्ये बसवलंय, तीच जबाबदारी आता माझ्यावर आहे की मला देखील आपण या मतदारसंघाचा रखवालदार म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे, सालदार म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. निश्चितपणे जसं तुम्ही प्रत्येक वेळेस आपण सालगड्याचं साल वाढवून देतो तसं तुम्ही माझं साल वाढवून दिलेलं, हा ना, मग वाढवून दिलेलं आहे ना, हा मोठी परीक्षा. तर असो, मी पुन्हा एकदा तुमचे पाचोरा शहराचे या संपूर्ण मतदारसंघाचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी प्रचंड असा एक वेगवेगळ्या पद्धतीचा इतिहास करून मला पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल आपल्यासह सर्व मतदारसंघाचे मनापासून आभार मानतो. पाचोरा पीपल बँकेला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या डी सी डी एमच्या उद्घाटनाच्या निमित्तानं माझा एक वेगवेगळ्या संस्थांकडून नागरी सत्कार या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल पाचोरा पीपल बँकेच्या सर्व सन्माननीय संचालकांचे मनापासून आभार मानत असताना मालपुरे सरांना मी विनंती करेल की आपण नुसते मनापासून राहण्यापेक्षा धडापासून पण इकडे येऊन गेले, तुम्हाला वाटतं आता हरकत नाही, नाही ते शेवटी आठवलं, तिकडे लक्ष नव्हतं, हरकत नाही. असो, पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. उद्याच्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पासाहेब. कार्यक्रमाच्या शेवटच्या.